हाय फ्रेंड्स, मी राजश्री. आपली उन्हाळी वाळवणाची सिरीज चालू आहे, त्यामध्येच आपण आजचा हा सर्वांचा आवडीचा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडला जाणारा हा पदार्थ आपण आज बनवणार आहोत, तो म्हणजे नागली पापड. आपण नेहमी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जातो त्यावेळेस आपण सर्वच मसाला पापड आणि हे नागली पापड यांची ऑर्डर देत असतो. तर आज नागली पापड आपण घरीच बनवूया, घरीच त्याची ऑर्डर तयार करूया. मी 3 दिवस ही जी नागली होती ती 3 दिवस मी पाण्यामध्ये भिजू घातलेली होती आणि 3 दिवसानंतर आपण ती स्वच्छ करून एका कापडामध्ये बांधून ठेवणार आहोत. ही प्रोसेस थोडक्यात व्यवस्थित समजून घ्यावी. 3 दिवस आपण नागली पहिले 3 दिवसापूर्वी नागली स्वच्छ करून निवडून ती स्वच्छ धुवून 3 दिवस भिजू घालायची आहे. पाणी बदलायची गरज नाही. 3 दिवसानंतर आपण ही नागलीतलं पाणी काढून टाकणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने नागली 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि नागली ही घोळून घोळून आपण एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवणार आहोत. नागली ज्यावेळेस आपण धुत असतो त्यावेळेस तिच्या खालचा भाग घ्यायचा नाही, कारण त्यामध्ये बारीक रेती आणि रेती आणि वाळूचे बारीक कण किंवा मातीचे कण असतात. त्यामुळे ही जी नागली आहे ती घोळून घोळूनच आपण कॉटनच्या कपड्यामध्ये अशी एक दिवस पूर्ण घट्ट बांधून ठेवणार आहोत. अशी घट्ट बांधल्याने काय होणार आहे तर तिला मोड येणार आहेत आणि आपली नागली हे पापड बनवण्यासाठी तयार होणार आहे. अशा पद्धतीने एका बास्केटमध्ये मी कॉटनच्या कपड्यामध्ये ही नागली एक दिवस भिजू घालून ठेवली होती. अशा पद्धतीने तिला मोड खूप छान पद्धतीने आले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी मोड आलेल्या या नागलीला आपण कॉटनच्या कपड्यावरती अंथरून घेणार आहोत. हे कॉटनचा कपडा स्वच्छ धुवून घेतलेला आणि स्वच्छ असावा. या कपड्यावरती आपण फॅनच्या खालीच आपण ही जी नागली आहे ती सर्व सुकून घेणार आहोत. सुकल्यानंतर ही नागली आपण जेथून गहू आणि बाजरी ज्वारी ते दळून आणतो अशा पिठाच्या गिरणीमध्ये आपण ही दळून आणायची आहे. दळून आणल्यानंतर आपण एका भांड्याला असं कॉटनचा एक कपडा बांधून घ्यायचा आहे आणि सर्व जी नागली आहे ती थोडी थोडी करून अशा पद्धतीने ही चाळून घ्यायची आहे. हा नागलीमधला कोंडा आपण ज्वारी, बाजरी किंवा गव्हामध्ये टाकून त्याच्या पोळ्या भाकरी ही बनवू शकतो. हे चाळून घेतलेलं नागलीचं पीठ जे आहे ते मी एका भांड्याने मोजून घेत आहे. तुम्ही एका वाटीने, एका विशिष्ट वाटीने किंवा एका डब्याने किंवा पातेल्याने ही मोजू शकता. येथे 6 वाट्या नागलीचे पीठ आपलं तयार आहे. 6 वाट्यासाठी आपण येथे नागलीच्या पिठाच्या जे आपण पापड बनवणार आहे त्यासाठी आपण पाणी हे 6 वाट्याच वापरणार आहोत. इथे महत्त्वाचं पोर्शन म्हणजे 6 वाट्या पिठासाठी 6 वाट्या पाणी असंच हे प्रमाण आहे. आणि आपले हे नागलीचं पीठ होतं ते 1 किलो पीठ होतं. आता एका पातेल्यामध्ये मी 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि एक एक्स्ट्रा ग्लास आपण त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. जर आपल्याला पाण्याची आवश्यकता भासली तर वेळेला आपल्याकडे गरम पाणी हवं म्हणून आपण हे सर्व पाणी ठेवलं आहे. आता मी इथे 1.5 चमचा, एक विशिष्ट चमचा घ्यायचा आहे. समजा घरातील पोहे खाण्याचा चमचा घेतला तरी चालेल. 1.5 वाटी आपण सॉरी 1.5 चमचा आपण पापडखार घेणार आहोत, 1 चमचा मीठ घेणार आहोत, 1 चमचा ओवा घेणार आहोत, 1 चमचा जिरे घेणार आहोत आणि मी येथे 2 मोठे चमचे भरून तीळ घेतलेले आहे. आता तीळ हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. येथे खूप छान यांची टेस्ट, ह्या मसाल्यांची टेस्ट खूप छान पद्धतीने याच्यामध्ये उतरते. आता आपलं पाणी देखील कडकडीत तापून तयार झालेलं आहे. या कडकडीत तापलेल्या पाण्यामध्ये आपण जो मसाला काढून घेतलेला होता तो मसाला यामध्ये घालायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला 2 खाण्याचे चमचे जे तेल आहे ते खाण्याच्या चमच्याचं तेल आपण घालणार आहोत. आपण जे तेल रेग्युलर भाजीसाठी वापरतो तेच तेल आपण येथे वापरणार आहोत. ते तेल 2 चमचे यामध्ये घालायचं आहे आणि एक छान दणदणून अशी उकळी या मिश्रणाला आली पाहिजे. सर्व मिश्रण आपण पळीच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत आणि असेच एकजीव करत असताना यामध्ये आपण नागलीचं पीठ देखील घालून घेणार आहोत. नागलीचं पीठ हळूहळू घालून घ्यायचं आणि एका हाताने दुसऱ्या हाताने, एका हातात नागलीचं पीठ घालायचं आणि दुसऱ्या हाताने हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण याची खिशी तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण खिशी छान पद्धतीने बनवून घेतली तर आपले पापड कधीही तुटणार नाहीत. पापड छान अप्रतिम असे तयार होतील. तुम्ही येथे पाहू शकता मी हे जे पीठ आहे ते सर्व एकजीव करून घेत आहे आणि हे पीठ एकजीव करून घेतल्यानंतर गॅस मंद करायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला 10 मिनिटं हे पीठ आधी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा झाकण काढून हे पीठ परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्याला गार पाण्याच्या हाताच्या साहाय्याने आपण ते दाबून घ्यायचं आहे. म्हणजे परत आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आता या पळीला लागलेलं जे मिश्रण आहे ते मी गार पाण्याच्या हाताने म्हणजे गार पाण्यामध्ये हात बुडवला आणि त्या हाताने मी हे सर्व मिश्रण काढून घेत आहे. आणि तुम्ही व्हिडिओत पाहत आहात त्याप्रमाणे आपण हे सर्व मिश्रण गार पाण्याच्या हात घ्यायचं आहे आणि त्याने हे मिश्रण अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पिठामध्ये कच्चेपणा राहणार नाही आणि आपल्याला मंद आचेवरती हे पीठ पुन्हा एकदा 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती हे आपल्याला वाफळून घ्यायचं आहे. हे पीठ जर कच्चं राहिलं तर तुमचे पापड तुटू शकतात, त्यांना चिरा पडू शकतात आणि त्यांचे तुकडेही पडू शकतात. आपल्याला गोल गरगरीत आणि परिपक्व झालेलं जर पीठ हवं असेल तर अशा पद्धतीनेच तुम्ही हे पापड बनवा. तुम्ही येथे पाहू शकता मी गार पाण्याच्या हाताने हे सर्व पीठ अशा पद्धतीने दाबून घेत आहे आणि त्याच्यावरती एक कॉटनचा कपडा, ओला कॉटनचा कपडा अंथरणार आहे. एक कॉटनचा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि तो त्याच्यावरती अंथरायचा आहे. पुन्हा मंद आचेवर आपल्याला 10 ते 15 मिनटं दणदणून मस्त वाफ आणायची आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता कॉटनचा कपडा मी टाकलेला होता, तो कॉटनचा कपडा काढून घेत आहे आणि पीठ तुम्हाला बघता क्षणीच जाणवतं आहे की पीठ आपलं पूर्णतः तयार झालेलं आहे. कुठेही कच्चेपणा या पिठामध्ये दिसत नाही. अशा पद्धतीने पिठाचा कलर देखील अप्रतिम आलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेणार आहोत. पळीच्या साहाय्याने सर्व आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही खिशी आपली तयार झालेली आहे. आता पुढची प्रोसेस म्हणजे आपण एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही जी खिशी आहे, हे जे पीठ आहे ते आपण छान मळून घेणार आहोत. किंवा तुम्ही तसं करायचं नसेल तर तुम्ही एक प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता. त्या प्लॅस्टिकच्या पिशवीला आतून तेल लावून घेऊ शकता. छान पद्धतीने असं तेल आतमधून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ त्या पिशवीला चिटकणार नाही. अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पीठ यामध्ये घातल्यानंतर ते गरम आहे, त्यामुळे हलक्या हाताने किंवा अधूनमधून हात बाजूला करून आपण हे पीठ जसं कणिक मळतो रोजची त्या पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे. मळताना एक काळजी घ्यायची आहे, पीठ हे छान पद्धतीने मळलं गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी गिठुळा राहिला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे पीठ मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी जसं दाखवत आहे त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर कच्चं राहिलं तर छान मळलं देखील जात नाही. पीठ आपलं पूर्णतः तयार पीठ अगदी परिपक्व असं पीठ आपलं तयार झालेलं आहे, त्यामुळे येथे पीठ देखील छान मळलं जात आहे आणि आपल्या पिठाच्या पातेल्यामध्येच कुठल्याही प्रकारच्या गाठी झालेल्या नव्हत्या, त्यामुळे पीठ आपलं सहजासहजी मळल्या गेलं आहे. जर तुमच्या पिठामध्ये गाठी झालेल्या असतील तर येथे मऊसूद असं पीठ तयार करून घ्यावे. छान अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे.
जोपर्यंत मी हे पीठ मळत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं सबस्क्राईब करायला तर नक्कीच जा. शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून मी कोणत्याही नवीन रेसिपीज अपलोड करतील तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. त्यासाठी एका भांड्याला आपण तेलाचा हात असा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पीठ ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ थंड होणार नाही. आता मी जसे यापूर्वीही बोलले तसे कॉटनच्या कपड्यामध्ये मी तुम्हाला पीठ मळून दाखवते. येथे कॉटनचा कपडा मी स्वच्छ पाण्याने ओला करून घेतलेला आहे आणि पिळून घेतलेला आहे. आता या कपड्यामध्ये मी हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान अशा पद्धतीने मळत आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मळताना हाताला थोडेसे चटके बसत होते, परंतु अशा पद्धतीने कपड्यामध्ये घेऊन जर पीठ मळलं तर अजिबात चटके बसत नाहीत, हातही सेफ राहतात आणि पीठही छान मळलं जातं. अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ अगदी मऊसूद मळून घेऊ शकता. अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला हेही पीठ आपण सर्व एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ते झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवून हे खूप गरजेचं आहे, कारण पीठ जर थंड झालं तर त्याच्या छान असे पापड तयार होणार नाहीत. पीठ छान अशा पद्धतीने मळलं गेलेलं आहे, अगदी मऊसूद पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी सर्व पीठ हे मळून घेतलेलं आहे आणि एका डब्यामध्ये ठेवलं आहे. आता आपण पापड तयार करण्यासाठी सुरुवात करूया. जर तुम्हाला पोळपाट लाटण्याने हे पापड तयार करायचे असतील तर तुम्ही तसे देखील करू शकता. जर तसे करायचे नसतील तुमच्याकडेही माझ्याकडे जसं पुरी यंत्र आहे त्याचप्रमाणे तुमच्याकडे देखील पुरी यंत्र असेल तर तुम्ही त्याने देखील बनवू शकता. सर्वप्रथम मी हे सर्व पिठाच्या काही पिठाचा उंडा घेऊन हा गोल गोल करून घेतलेला आहे आणि प्लॅस्टिकचे पेपर चौकोनी कापून आपण त्या चौकोनी कापडांना चौकोनी जे प्लॅस्टिकचे पेपर आहेत त्यांना आपण तेल लावून घेणार आहोत आणि त्या दोन्ही खाली एक पेपर अंथरायचा आहे, त्याच्यावरती एक गोळा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती दुसरा पेपर अंथरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने करायचं आहे आणि आपले पापड अगदी झटपट बनवून तयार होतात. अगदी गोल गरगरीत आणि पातळ असे पापड तयार होतात. तुम्ही येथे पाहू शकता किती सुंदर अप्रतिम असा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पापड हे तयार करून घ्यायचे आहे.
परंतु मी येथे घरामध्ये आज एकटीच आहे, त्यामुळे माझ्या मदतीला कोणी नाही. त्यामुळे मी सर्वप्रथम एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सर्व पिठाचे गोळे तयार करून घेत आहे आणि गोळे सर्व तयार झाल्यानंतर मी एकदम पापड बनवण्यासाठी सुरुवात करणार आहे. हे पुरी यंत्र जर तुमच्याकडे असेल तर तुमचे पापड अगदी झटकीपट बनवून तयार होतील आणि पापड कुठेही तुटला जात नाही, कुठेही जाड आणि कुठे पातळ असा देखील होत नाही. सर्व साईडने हे जे पापड आहे ते सर्व साईडने खूप छान अशा पद्धतीने बनले जातात. पुरी यंत्रामुळे तर आपलं काम अगदी झटपट होतं आणि पटकन पण पटापट होऊन आपले पापड बनवून तयार देखील होतात. तुम्ही येथे पाहू शकता, येथे मी सर्व पापड बनवून तयार केलेले आहेत. खूप छान अशा पद्धतीने पापड बनले आहेत. एक दिवस मी ते सर्व घरातच फॅनखाली सुकवले आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये गरम उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवले होते. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर आपले पापड वर्षभर टिकतात. कुठेही त्यांना कीड लागत नाही आणि तेलाचाही त्यांना वास येत नाही. अशा पद्धतीने पापड खूप छान असे बनवून तयार झालेले आहेत. पण हे आपण असे थोडीच ठेवणार आहोत, आपण खाणार देखील आहोत ना, त्यांची चव पाहायलाच हवी. त्याच्यासाठीच आता मी हे पापड तळून देखील पाहणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते देखील मला नक्की सांगा. आता तळण्यासाठी मी येथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण हा नागली पापड घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता, अगदी दुप्पट फुलून आपला हा पापड तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी अजून थोडेसे तुम्हाला पापड बनवून दाखवते. खूप छान अशा पद्धतीने हे पापड बनवून तयार होतात. खमंग, खुसखुशीत आणि तितके चवदार, चवीलाही अप्रतिम. पापडखाराचं प्रमाण एकदम परफेक्ट झाल्यामुळे पापड कुठेही लाल होत नाही आणि पापड देखील खूप छान अशा पद्धतीने फुलला जातो. तुम्ही पाहू शकता आपले पापड किती छान अशा पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. अगदी दुप्पट फुलतायत, हो ना? असेच पापड तुम्हालाही बनवायचे असतील तर या रेसिपीला नक्की फॉलो करा आणि रेसिपी कशी झाली हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका.
असेच खमंग खुसखुशीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही येथे पाहू शकता आपल्या पापडांचा कलर देखील अप्रतिम झालेला आहे आणि ते इतके खमंग आणि खुसखुशीत झालेले आहे ते देखील तुम्ही पाहू शकताय. आपल्या पापडांना बुबुळे ते गोल गोल गोळे जे आलेले आहेत ना ते देखील बघा किती सुंदर अप्रतिम आलेले आहेत. खूप छान अशा पद्धतीने आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.